नमस्कार मंडळी, आपला महाराष्ट्र आणि या महाराष्ट्रामध्ये असलेलं अहिल्यानगर शहर, या अहिल्यानगर जिल्ह्यातील राहाता तालुक्यातील दक्षिण काशी समजल्या जाणाऱ्या गोदातीरी असलेल्या पुणतांबा गावाशेजारील हाकेच्या अंतरावर असलेलं आमचं आपलं जळगाव. आमच्या या गावात प्रवेश करताना समोर येताच प्रसन्न असलेलं आमच्या गावातील महादेव मंदिर, अतिशय प्रशस्त आणि प्रसन्न असे हे मंदिर. मंदिराकडे बघताच त्या क्षणी नजर जाते ती सुंदर अशा कळसाकडे आणि त्यावर फडकणारा भगवा ध्वज. मंडळी, मंदिराशेजारील व मंदिर परिसरातील भक्तिमय परिसर, त्या ठिकाणी सामाजिक, धार्मिक, भजन कीर्तन असे अनेक विनामूल्य कार्यक्रम त्या ठिकाणी होतात, आयोजित केले जातात. त्यामुळे जळगाव परिसरातील पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्त गुण्या गोविंदाने त्या ठिकाणी धार्मिक कार्यक्रम आनंदाने साजरे करतात. मंडळी, शेजारीच असलेलं छत्रपती शिवाजी महाराज यांचे राज्याभिषेक सोहळा असलेलं भव्य दिव्य असे रेखाटलेले तैलचित्र पाहता क्षणी येणारा शिवभक्त हा त्या ठिकाणी मानाचा मुजरा करतो, हा शिवाय पुढे जात नाही. हे चित्र अत्यंत लक्षवेधी असून छत्रपती शिवरायांच्या पराक्रमाची ऐतिहासिक आठवण करून देतो. दरवर्षी छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजीराजे यांची तारखेप्रमाणे व तिथीप्रमाणे मोठ्या जल्लोषात या ठिकाणी जयंती साजरी केली जाते आणि विशेष म्हणजे गावातील सर्व धर्मीय या सोहळ्याला आवर्जून उपस्थित राहतात. छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो आणि मंडळी, पुढे जाऊयात श्री रोकडोबा महाराज मंदिराकडे. गावातील मध्यस्थानावर स्थित असलेलं रोकडोबा महाराज यांचं सुंदर भव्य विशाल असं ग्रामदैवत असलेलं आमचा रोकडोबा महाराज मंदिर. त्या शेजारील असलेली हनुमानाची तेजोमय अशी मूर्ती, शेजारीच असलेले बुद्धीची देवता गणराय. या परिसरातील विलोभनीय असे ग्राउंड, त्या ठिकाणी विविध कार्यक्रम त्या ठिकाणी होत असतात.
मनाला भुरळ घालणारा तो सुंदर असे नारळाची झाडे अतिशय भव्यदिव्य स्वरूपात त्या ठिकाणी नारळाची झाडे आहेत. समोर येताच सुंदर अशी नाथांचे नाथ कानिफनाथ यांचे सुंदर असे मंदिर. हे सर्व बघता क्षणी मन अगदी प्रसन्न होऊन जाते, भक्तीत तल्लीन होऊन जाते आणि आपली नजर जाते ती शेजारीच असलेल्या विठ्ठल रुक्मिणी मंदिर शेजारी संत श्री ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज यांच्या असलेल्या विलोभनीय अशा मूर्त्या. रोकडोबा महाराज शेजारील असलेली पुरातन काळातील धनगर बाबा मंदिर येणाऱ्या वाटसरूसाठी अतिशय छान निसर्गरम्य असे हे मंदिर. ज्येष्ठ तरुण सर्वच मंडळी या ठिकाणी आवर्जून थांबतात असं हे धनगर बाबा मंदिर. तर मंडळी, आता जाऊयात थोडं अजून पुढे गावातील अशा एका ठिकाणी की ज्या ठिकाणी अतिशय कमी वेळात या परिसरात अतिशय सुंदर आणि विलोभनीय असं काम या चौकामध्ये झालेलं आहे. खरं तर 100 वर्ष जुनं असलेलं त्या ठिकाणी पिंपळाचं झाड आणि त्याखाली असलेले मुंजोबा महाराज. या परिसरातील सर्व कुटुंबीय, तरुण, लहान मुले यांनी संकल्प करून की आपल्या या पुरातन काळातील सुंदर अशा या पिंपळाच्या झाडाला, तिथल्या त्या पाराला आपण काहीतरी करूयात या उद्देशानं अतिशय कमी वेळामध्ये त्या ठिकाणी मंदिर परिसर सुशोभीकरण हे अतिशय सुंदर पद्धतीने त्या ठिकाणी केलेलं आहे. सर्व समाजातील सर्व धर्मीय समभाव या उद्देशानं या ठिकाणी अतिशय सुंदर असं देखणं रूप या सुशोभीकरणातून त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. खरं तर बघता क्षणी कुणाचंही मन त्या ठिकाणी प्रसन्न असं होईल असा हा चौक येथील सर्व नागरिकांनी अतिशय सुंदर पद्धतीने त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि विशेष बाब म्हणजे त्या पुरातन काळातील असलेलं मुंजोबा महाराज याच नावाने या चौकाला आता संपूर्ण जळगाव ओळखू लागलेला आहे. मुंजोबा चौक अशी या परिसराची ओळख झालेली आहे. त्या ठिकाणी विविध सामाजिक, धार्मिक, सांस्कृतिक असे सर्वच कार्यक्रमाचे आयोजन त्या ठिकाणी केले जाते. सामाजिक बांधिलकी भाग एक या उद्देशानं धर्मवीर छत्रपती संभाजीराजे मित्रमंडळ यांच्या उपक्रमातून असे विविध कार्यक्रम यापुढेही घेतले जातील. त्यासाठी हवा आहे तुमच्या आशीर्वाद, सदिच्छा आणि प्रेम. आणि असेही काम आम्ही असेच पुढे चालू ठेवू. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.